आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या आगामी पोलीस भरतीच्या दृष्टीने मी साधारण महत्त्वपूर्ण आपले आयोग जे आयोग आयोगचा मुद्दा क्लिअर करतो, लक्षात असू द्या. सर्वात पहिला आयोग घेतो मित्रांनो मी केंद्रीय निवडणूक आयोग, लक्षात असू द्या. केंद्रीय निवडणूक आयोगाचा विचार केला तर केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला झाली. म्हणून आपल्या भारतामध्ये पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदान दिन असतो, लक्षात असू द्या. आणि आपल्या राज्याचा सुद्धा मतदान दिन असतो, तो पाच जुलैला असतो, हे तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात असू द्या. आपल्या भारतामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना एकोणीसशे पन्नास ला झाली. त्याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे, लक्षात असू द्या. आणि त्याचे पहिले अध्यक्ष होऊन गेले सुकुमार सेन, लक्षात असू द्या. आणि केंद्रीय निवडणूक आयोगाची पहिली महिला अध्यक्ष होऊन गेली व्ही एस रमादेवी, हे पण तुम्हाला माहित पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर केंद्रीय निवडणूक आयोग जो असतो यामध्ये एक अध्यक्ष, दोन सदस्य यांची नियुक्ती, यांचा राजीनामा, यांना शपथ, यांना पदावर दूर करण्याचे सर्व अधिकार आपल्या भारताचे सर्वोच्च पद आहे राष्ट्रपती यांना असतो, लक्षात असू द्या, बरोबर. यांचा पगार ठरवण्याचा अधिकार सुद्धा आपल्या भारताच्या संचित निधीमधून त्यांचा पगार दिला जातो, हे पण तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सध्याचा जर विचार केला, सध्याचे जे निवडणूक आयुक्त आहे आपल्या भारताचे ज्ञानेश्वर कुमार आहे. हे ज्ञानेश्वर कुमार आपल्या भारताचे सव्वीसाव्या नंबरचे मुख्य निवडणूक आयुक्त आहे, हे पण तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात असू द्या. आपल्या भारतामध्ये पहिले मतदार काय आहे, आपल्या भारतामध्ये पहिले मतदार जे झाले त्यांचं नाव आहे श्याम शरण कुमार नेगी. कोण आहे? श्याम शरण कुमार नेगी, जे की हिमाचल प्रदेशचे, त्यांचे एकशे दोनव्या वर्षी निधन पण झाले, हे तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात असू द्या. हे श्याम शरण कुमार नेगी लक्षात असू द्या. आपल्या भारतामध्ये जर ईव्हीएम चा विचार केला तर ईव्हीएम चा विचार केला, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, आपल्या भारतामध्ये केरळ नावाचं राज्य आहे. या केरळ नावाच्या राज्यामध्ये एक परूर नावाचा विधानसभा मतदारसंघ आहे. या परूर विधानसभा मतदार मतदारसंघामध्ये सर्वप्रथम जर बघितलं तर ईव्हीएम चा वापर केला. आणि आता मी जी होणारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये व्हीव्हीपॅट या निवडणूक प्रणालीचा वापर केला जाणार आहे. वोटर व्हेरीफाईड ऑडिट ट्रेल, लक्षात असू द्या, Voter verified paper audit trail, लक्षात असू द्या. व्हीव्हीपॅटचा वापर करण्यात जाणार, लक्षात. मागच्या निवडणुकीमध्ये सी विजिलचा वापर केला, कशाचा? सी विजिलचा वापर केला, लक्षात असू द्या. ही निवडणूक माहित पाहिजे. आणि निवडणुकीसाठी जे मतदार असतात ज्यांचं वय वर्ष पूर्ण अठरा लागतं आणि पूर्वी एकवीस वर्ष होतं, त्याच्यासाठी एकसष्टव्या नंबरची घटना दुरुस्ती एकोणीसशे एकोणनव्वद ला केली, त्यावेळेस आपल्या भारताचे पंतप्रधान राजीव गांधी होते, हे पण माहित पाहिजे तुम्हाला. मग त्याच्यासाठी एक तारकुटे नावाची समिती होती. सर्वात महत्वाची इंक किंवा शाई बनवली जाते तर ती म्हैसूर म्हणजे सध्याच्या कर्नाटक राज्यात बनवली जाते, हे पण तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात असू द्या मित्रांनो. हे झालं केंद्रीय निवडणूक आयुक्ताबद्दल. आता मित्रांनो मी तुम्हाला दुसरा आयोग सांगतो युपीएससीचा. कोणता? युपीएससीचा. युपीएससी म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, याला मराठीमध्ये संघ लोकसेवा आयोग बोलतात. काय बोलतात? संघ लोकसेवा आयोग बोलतात. याची स्थापना एकोणीसशे सव्वीस ला झाली.
ली कमिशनच्या शिफारशीनुसार. सर थॉमस ब्रेकर पहिले युपीएससीचे अध्यक्ष होते. कलम तीनशे पंधरा मध्ये याची तरतूद केलेली आहे, लक्षात असू द्या. सरळ सरळ याच्याबद्दल जर सांगा झालं, युपीएससीचे सध्याचे अध्यक्ष अजय कुमार माहित पाहिजे. कोण आहे? अजय कुमार. युपीएससीचं मुख्यालय मित्रांनो नवी दिल्लीला आहे, लक्षात असू द्या. युपीएससीचे अध्यक्ष व सदस्य यांचा कार्यकाळ सहा वर्ष ते वयाचे पासष्ट वर्ष होईपर्यंत असतो. यांची सुद्धा निवड, नियुक्ती, राजीनामा, शपथ हे राष्ट्रपतीच करतात, लक्षात असू द्या. आणि त्याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि अकरा सदस्य असतात. किती? एक अध्यक्ष आणि अकरा सदस्य असतात. दुसरा आयोग झाला मित्रांनो. मी तिसरा आयोग सुरू करतो, एमपीएससी. कोणता? M P S C, Maharashtra public service commission, Maharashtra लोकसेवा आयोगाची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झाली, तुम्हाला माहित पाहिजे. त्याचं मुख्यालय बेलापूर नवी मुंबईला आहे. पुढे बेलापूर नवी मुंबईला, हे पण माहित पाहिजे. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं सांगा झालं, सध्या एमपीएससी चे जे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव आहे रजनीश कुमार सेठ. कोण आहे? रजनीश कुमार सेठ हे आहे, हे तुम्हाला माहित पाहिजे. एमपीएससी चे सुद्धा कलम काय आहे? तीनशे पंधरा आहे. काय मित्रांनो, काय आहे? तीनशे पंधरा, हे पण तुम्हाला माहित पाहिजे. मी पुढचा आयोग सांगतोय, केंद्रीय वित्त आयोग. कोणता? केंद्रीय वित्त आयोग. केंद्रीय वित्त आयोगाची तरतूद जर बघितलं, भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे ऐंशी मध्ये केली. किती मध्ये केले? दोनशे ऐंशी मध्ये केली, लक्षात असू द्या. इथं सुद्धा एक अध्यक्ष दोन सदस्य असतात. अध्यक्षांची निवड आपल्या भारताचे राष्ट्रपती आणि सदस्यांची सुद्धा निवड राष्ट्रपती, त्यांचं शपथ, त्यांचा राजीनामा, सर्व काम राष्ट्रपतींचं असतं. सध्या आपल्या भारताच्या वित्त आयोगाचा जर विचार केला, सध्या पंधरा वित्त आयोग चालू आहे. दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत पंधरा वित्त आयोग सुरू असणार आहे. दोन हजार एकवीस पासून, सॉरी दोन हजार सव्वीस पासून तर दोन हजार एकतीस पर्यंत सोळा वित्त आयोग स्थापन होणार आहे. पंधरा वित्त आयोगाबद्दल बोलतो. पंधरा वित्त आयोगाचे अध्यक्ष आहे त्यांचं नाव एन के सिंग आहे, जे की नारायण सिंग आहे, जे गुजरातचे, बरोबर. त्याच्यानंतर सचिव आहे अरविंद मेहता आहे. कोण आहे सचिव? अरविंद मेहता आहे, लक्षात असू द्या. सोळा वित्त आयोगाचे अध्यक्ष झाले, त्यांचं नाव अरविंद पानगाडिया आहे. कोण आहे? अरविंद पानगाडिया. आणि सीईओ आहे आर ऋत्विक प्रताप. कोण आहे? आर ऋत्विक, लक्षात ठेवलं तर चालेल. आणि पहिल्या वित्त